श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. adhay 42 श्रीपाद प्रभू पीठिकापुरातून अंतर्धान. श्रीपाद प्रभूंचं माता पिता बापनाचार्युलू यांना दिव्य दर्शन. दुपारच्या जेवणानंतर श्री भास्कर पंडित म्हणाले, श्रीपाद प्रभूंनी शूद्राच्या घरी राहून दत्त दीक्षा दिली. दीक्षाविधीत केल्या जाणाऱ्या पूजा अर्चना आणि इतर नियमांचं पालन न करता केवळ भक्तांच्या हातात पवित्र दोरा बांधून केवळ भजन करण्यास सांगितलं. श्रीपाद प्रभूंनी दीक्षा घेणाऱ्यांना सांगितलं होतं की ते स्वतःच दत्तात्रेय असून त्यांच्या स्मरण मात्रानंच भक्तांच्या पीडा कष्ट निवारण होतात. या दीक्षेमध्ये शास्त्राची अवहेलना झाली असं कोणी समजू नये असं प्रभू आवर्जून सांगत होते. परंतु पीठिकापुरममधील ब्राह्मणांनी एकत्र येऊन त्यावेळी पीठाधीश असलेल्या शंकराचार्यांकडे याविषयीची माहिती तक्रारीच्या सुरात दिली. तसंच श्री बापनाचार्युलू आणि अप्पळराज शर्मा यांना ब्राह्मण कुलातून बहिष्कृत करावं अशी सूचना सुद्धा ब्राह्मणांनी श्री शंकराचार्य स्वामींना केली. त्यावेळी श्रीपाद प्रभू अंतर्ध्यानस्थ असल्यानं ती चर्चा तिथंच थांबली. श्री शंकराचार्यांच्या अनुमतीशिवाय आध्यात्मिक विषयात कोणताही बदल करता येणार नाही असा एक ठराव मान्य झाला. या संदर्भात सोळा वर्षाच्या बालकानं स्वतः दत्तप्रभूंचा अवतार असल्याचा निर्णय घेणं देवद्रोह केल्याप्रमाणे आहे असं मत अनेक ब्राह्मणांनी व्यक्त केलं. काही ब्राह्मणांच्या मनात कपट असून सुद्धा ते वरवरची खोटी सहानुभूती प्रकट करण्यासाठी बापनाचार्युलूंच्या घरी आले. बापनाचार्युलू म्हणाले, श्रीपाद प्रभू आम्हाला त्यांच्या तेजानं दीपवित आहे. ते महाप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ बालरूपात आमच्या घरी खेळले आणि आम्हाला दिव्य आनंदाचा लाभ करून दिला. आमच्या नेत्रावर असलेल्या मायेचा पडदा त्यांनी दूर केला. आज ते आमच्या डोळ्यात किरण होऊन चमकत आहे. त्यांच्या नयन मनोहारी दिव्य दर्शनानं आम्हाला भारावून टाकलंय. आम्ही किती भाग्यवान आहोत याची गणतीच करता येत नाही. बापनाचार्युलूंचं हे वक्तव्य ऐकून खोटी सहानुभूती दर्शवण्यास आलेले ब्राह्मण एकही शब्द न उच्चारता तसेच परतले. त्यांच्या मनातील किल्मिष भाव पूर्णपणे निघून गेला होता. थोड्या वेळानं श्रीपाद प्रभू आपल्या घरी परतले. सुमती महाराणी, अप्पळराज शर्मा, त्यांच्या बहिणी आणि भाऊ सर्वजण अत्यंत आनंदात होते. श्री अप्पळराज शर्मा म्हणाले, श्रीपादाबद्दल आम्हाला यापूर्वी खूपच काळजी होती, परंतु आता आमच्या मनावरचं ओझं कमी झालंय. आम्ही त्यांचं स्मरण केल्याबरोबर ते आमच्या मनश्चक्षू समोर प्रकट होतात. आम्ही मागितलेलं सर्व काही ते स्थूल स्वरूपात येऊन आमच्याशी संभाषण करून देतात. श्री दत्तप्रभूंना जन्म देणारी जननी जनक झाल्यामुळे आम्हाला अत्यंत धन्यता वाटते. आम्हाला आता निरंतर आनंदाची प्राप्ती झाली आहे. एवढं बोलून अप्पळराज शर्मांनी आपल्या उपरण्यानं डोळ्यातून ओघळणारे आनंदाश्रू टिपले. ब्राह्मणांनी जे गृहीत धरलं होतं त्याच्यापेक्षा येथील परिस्थिती पूर्णपणे भिन्न होती. व्यंकटप्पय्या श्रेष्ठी सर्व ब्राह्मणांना उद्देशून म्हणाले, हे विप्रगण हो, आतापर्यंत आपण काही क्षणांचा काळ श्रीपाद प्रभूंबरोबर घालवत असू.
परंतु यापुढे ते आपल्या मनचक्षूत सदैव वास करणार आहेत. तसंच स्थूल देहानं दर्शन देऊन आमच्या घरीच निवास करणार आहेत. यानंतर नरसिंह वर्मा ब्राह्मणांना म्हणाले श्रीपाद प्रभूंनी आमच्या डोळ्यावरील मायेचा पडदा दूर केला. नित्य विनोद दिव्य विनोद करणारे महाप्रभू श्रीपाद वल्लभांच्या रूपात आमच्या बरोबर उत्कट हास्य करीत आमच्या अवतीभोवती असतील. पूर्वीपेक्षा अधिक उत्कट भावानं ते आम्हाला स्थूल रूपात दर्शन देतील. श्रीपाद प्रभूंच्या या सत्य स्वरूपाची कल्पना कुक्कुटेश्वरातील दत्तभक्त संन्याशास आली आणि त्याच्या हृदयात कालवा कालव झाली. श्रीपाद प्रभू स्वयं साक्षात दत्तात्रय भगवान आहेत असं सुस्पष्टपणे सुचून ते ध्यानस्थ झाले. श्रीपाद प्रभू एक वेगळे दैवत नसून त्यांचं उपास्य दैवत असलेले दत्तात्रेयच आहेत हे त्यांनी पटवून दिलं. श्रीपाद प्रभूंचा विरोध करणारे काही ब्राह्मण पीठिकापुरात होते. त्यांच्या मनात एकच प्रश्न सतत घोळत होता. खरंच दत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभांच्या स्वरूपात अवतरलेत का? हे जर खरं असेल तर आपण त्यांना त्रास देणं केवळ कठीणच नाही तर अशक्य सुद्धा आहे. दत्तात्रय प्रभूंचा स्वभाव फार वेगळा आहे. ते स्वतः त्रास सहन करून अनन्य भावानं शरण येणाऱ्या साधकांचा उद्धार करतात. हा त्यांचा स्वभाव विशेष आहे. पीठिकापुरम मधील अनेक ब्राह्मणांनी श्रीपाद प्रभूंना ब्रह्मरथात बसून शोभायात्रा काढली होती. मोठी धनराशी सुद्धा दक्षिणेच्या स्वरूपात अर्पण केली होती. दत्त दीक्षा देणारे संन्यासी केवळ गुरुदक्षिणा मिळावी या उद्देशानं दीक्षा देत होते. त्यांनी ते एक धनार्जनाचं साधनच केलं होतं. दीक्षा झालेल्या साधकांची इच्छा आकांक्षा पूर्ण न झाल्यास त्यांच्यात निष्ठेचा अभाव आहे असं संन्यासी सांगून मोकळे होत. इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्यास ते दत्त दीक्षेचं फळ आहे असं ते संन्यासी सर्वांना सांगत असत. त्या संन्याशांच्या मनात श्रीपाद प्रभूंबद्दल सदैव भीती असे. त्यांना वाटे श्रीपाद प्रभू आपल्या दिव्य लीलानी त्यांचं सत्य स्वरूप सर्व लोकांसमोर आणतील. त्यावेळी कुक्कुटेश्वर मंदिरात एक वृद्ध ब्राह्मण आला. त्याचं नाव नरसिंह आणि गोत्र काश्यप होतं. तो दूरवर असलेल्या महाराष्ट्र प्रांतातून आला होता. त्यानं कुक्कुटेश्वराचं दर्शन मोठ्या श्रद्धाभावानं घेतलं नंतर स्वयंभू दत्तात्रेयाचं दर्शन घेतलं. त्यावेळी त्याला तिथं दत्त दीक्षा दिली जात असल्याचं कळलं. दीक्षा देणाऱ्या परमहंस परिव्राजकाचार्याकडे तो वृद्ध ब्राह्मण गेला. त्यानं त्या संन्याशांना मोठ्या नम्र भावानं नमस्कार करून गुरुदक्षिणेच्या रूपात आणलेली नाणी दिली. ती दक्षिणा पाहून संन्यासी आनंदित झाले. त्यांनी दीक्षा घेण्यासाठी त्या ब्राह्मणास आपली ओंजळ पुढे करण्यास सांगितले. त्याच्या हातावर कमंडलूतील पवित्र जल घालण्यासाठी संन्याशानं आपला कमंडलू उचलला आणि त्या ब्राह्मणाच्या हातावर पवित्र जल घातलं. परंतु आश्चर्य असं की कमंडलूतील जलाबरोबर एक विंचू ब्राह्मणाच्या हातावर पडला. त्या ब्राह्मणाचा कंठ कोरडा पडला. संन्याशानं हातातील पाणी पिण्यास सांगितलं आणि म्हणाला आहा तू अनेक वर्षापासून केलेल्या तपश्चर्याचं फळ आज मला अर्पण केलंस. एवढ्यात तो ब्राह्मण विंचवाच्या दंशानं जोरात ओरडला.
मंदिरात असलेल्या काही ब्राह्मणांना विंचवाच्या दंशाचा दाह कमी करण्याचा मंत्र येत होता. तो त्यांनी घातला परंतु त्यांना दाह कमी झाला नाही. यावेळी तो संन्यासी घाबरून देवळातील एका कोपऱ्यात लपून बसला. दाह कमी होण्यासाठी अनेक मंत्र जप केले. कुक्कुटेश्वराला अभिषेक करण्यात आला. स्वयंभू दत्तात्रेयांना विशेष कर्पूर आरती करण्यात आली परंतु कशाचाच काही उपयोग झाला नाही. ब्राह्मण मूर्छित अवस्थेत पडून होता. त्याच्या मुखातून फेस येत होता. हा फेस पाहून काही लोकांना वाटलं की ब्राह्मणास साप चावला असेल. परंतु काही ब्राह्मणांनी त्या वृद्ध ब्राह्मणाच्या हातावर कमंडलूतील पाण्याबरोबर पडलेला विंचू पाहिला होता. ब्राह्मणाचा दाह कमी करण्यासाठी सर्वांनी आपापल्या परीनं प्रयत्नांची पराकाष्ठा केली. परंतु उपयोग झाला नाही. या सर्वासाठी संन्यासीच कारणीभूत असल्याचं सर्वांना वाटलं. ब्राह्मणास होणाऱ्या वेदना न सहन झाल्यामुळे तो थोडा वेळ गडाबडा लोळत होता आणि नंतर मूर्छित झाला. थोड्या वेळानं ब्राह्मण शुद्धीवर आला. परंतु त्याच्या पोटात असह्य वेदना होत असून त्याला उचक्या लागत होत्या. तेवढ्या तिथे एक शेतकरी आला. तो त्या वृद्ध ब्राह्मणास म्हणाला आमच्या कुलातील व्यंकय्या नावाच्या एका प्रतिष्ठित व्यक्तीनं श्रीपाद प्रभूंच्या मंत्राक्षता दिल्या आहेत. त्या ब्राह्मणानं मोठ्या श्रद्धाभावानं श्रीपाद प्रभूंचं स्मरण करून त्या मंत्राक्षता हातात घेऊन थोड्या आपल्या मस्तकी धारण केल्या. आणि आश्चर्य असं की काही क्षणातच ब्राह्मणाच्या साऱ्या वेदना नाहीशा झाल्या आणि तो पूर्ववत स्वस्थ झाला. या सर्व प्रकारानं लोकांचा संन्याशावरील विश्वास उडाला. सर्व दीक्षित साधकांनी दिलेली गुरुदक्षिणा त्याच्याकडून परत घेतली आणि त्या संन्याशाला पीठिकापुरम मधून हाकलून दिलं. संन्याशाकडून परत घेतलेल्या पैशांचा विनियोग कसा करावा हे सर्व साधकांनी बापनाचार्यांना विचारलं. तेव्हा ते म्हणाले त्या द्रव्यानं अन्न सामुग्री आणून सर्वांना अन्नदान करावं. अन्नदानामुळे श्री दत्त प्रभू प्रसन्न होतील. वेगळी दत्त दीक्षेची गरज नाही. बापनाचार्युलूंच्या सांगण्याप्रमाणे कुक्कुटेश्वराच्या प्रांगणात एक मोठा मंडप घालण्यात आला. तिथं मोठ्या प्रमाणात अन्न संतर्पण झालं. भोजनोत्तर सर्व लोकांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या दिव्य नामाच्या जयघोषानं सारा परिसर दणाणून सोडला. या दिव्य महामंत्रानं सारं विश्व व्यापून राहील अशी भविष्यवाणी श्रीपाद प्रभूंनी पूर्वी केली होती. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती. हरवलेलं मूल सापडण्यास.